नमस्कार, मी रुपाली, Ovi's food या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपल्याला बनवायची मस्तपैकी नवीन रेसिपी शेवग्याची शेंग आणि बटाट्याचं आपल्याला पातळ रस्सा भाजी करायची, जे tiffin साठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी, दुपारच्या जेवणासाठी आपण कधीही खाऊ शकता. आणि थोडीशी इथे मेथीची भाजी बनवायची आहे मस्तपैकी तव्यावरती परतून. तर पुढे आपण साहित्य पाहून घेऊयात. चला तर आता आपण सुरुवात करूया. तिथे मी कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये मी थोडंसं बटाट्याचे किस तळला होता म्हणून तेल त्याच्यात तसंच आहे. तर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता. हे पाहता आपण कढीपत्ता टाकून घेऊयात. शेंगा आणि बटाटा मी अगोदर कापून ठेवला होता, लांब लांब उभे बटाट्याचे काप करून ठेवलेले आहेत. म्हणजे भाजी शिजायला आणि भाजी बनवायला जास्ती तयारी करायला वेळही जात नाही आणि व्हिडिओही खूप मोठा होत नाही. तेथे जिरा आणि मोहरी टाकून घेतली आहे, थोडीशी हळद आणि जे काही तुमच्याकडे घरात मसाले अवेलेबल असतील, घरचे मसाले वगैरे की किचन किंग मसाला वगैरे, तुम्ही जे काही मसाले असतील ते तुम्ही टाकू शकता. इथे मी थोडीशी धना पावडर, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर आणि घरचा मसाल्याचा वापर केलेला आहे. ते शेवग्याची शेंग आणि बटाटा आता आपण कट केलेला आहे ते टाकून घेऊयात आणि एक 2 ते 3 मिनटं मस्तपैकी परतून घेऊयात. एकत्र मिक्स करून घेऊयात मसाले वगैरे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला, त्याच्यातच तेलामध्ये छान परतली जाते. आणि मी कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर याचं वाटण करून ठेवलेलं असतं माझ्याकडे, त्या वाटणाचा वापर करणार आहे मी. पाटवडीच्या कालवणासाठी मी वाटण भरपूर केलं होतं, तेच वाटण मी स्टोअर करून ठेवलेलं आहे. एक 4 ते 5 दिवस सहज आठवडाभर 15 दिवस फ्रीझरमध्ये ठेवलं तर राहतं, पण मी जास्ती काही करत नाही. एक 4 ते 5 दिवसाचं वाटण तयार करून ठेवलं होतं मी, तर त्या वाटणाचा वापर करत आहे. तर मस्तपैकी भाजीमध्ये आता आपण एकत्र करून घेऊयात वाटण. थोडंसं वाटण छान भाजलेलं असल्यामुळे त्याला जास्ती वेळ जास्ती परतायची गरज पडत नाही. तर आता आपण टाकूया चवीनुसार मीठ. आणि आता आपल्याला भाजी शिजण्यासाठी पाण्याचा वापर लागणार आहे आणि आपण थोडीशी रस्सा भाजी करणार आहे. एकंदरीत भाकरीसाठी वगैरे भाकरीबरोबर खाण्यासाठी, भाताबरोबर आपल्याला करायचे पातळ कालवण रस्सा भाजी. तर आता मस्त पाणी टाकलेलं आहे, एक 10 ते 15 मिनटं आपल्याला शिजायला वेळ लागणार आहे.
हे पहा, आपले कालवण शिजत आलेलं आहे. शेवग्याची शेंगी शिजलेली आहे. खूप गरम असल्यामुळे जास्त चेक करायला होत नाही. मी तर बटाटे एक कलथ्याच्या साह्याने तुम्हाला दाखवत आहे. तर बटाटे वगैरे शिजलेले आहे आणि आपली भाजी छानपैकी आटलेली आहे. कलरही खूप मस्त आलेला आहे. तर आपण साईडला ठेवून देऊया. थोडीशी वरतून टाकायची कोथिंबीर. आणि मेथीची भाजी तुम्हाला म्हटलं होतं मेथीची भाजी करायची, तर इथे मेथीची भाजी थोडीशी आहे माझ्याकडे अवेलेबल, एकदम थोडीशी मी पराठ्यांसाठी ठेवलेली होती मुलांच्या टिफिनसाठी, तर ती इथे मी सुकी बनवून घेत आहे. एक भाकरीसुद्धा आपल्या तयार आहे, सर्व जेवण तयार आहे. थोडंसं ठेचलेलं लसूण. ही माझी इव्हिनिंगची संध्याकाळची रुटीन आहे. मी इव्हिनिंगसाठी स्वयंपाक केलेला आहे. मी इथे भाजी कमी असल्यामुळे एकच मिरची टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त भाजीच्या क्वांटिटीनुसार टाकू शकता. थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि भाजी परतून घ्यायची आहे. एक 5 मिनटात मस्तपैकी वाफ देऊन भाजी तयार करायची. तुम्ही पाण्याचा वापर नाही केला तरी चालेल, फक्त वाफेवरती पण 5 मिनटात भाजी तयार होते. मी इथे थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण मला थोडीशी मेथीची भाजी ओलसर आवडते. तर चवीनुसार मीठ टाकायचे आणि थोडंसं एक 2 ते 3 चमचे आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. खूप जण मुगाची डाळ वगैरे मेथीच्या भाजीत टाकतात, पण आमच्याकडे शेंगदाण्याच्या कुटावरतीच मेथीची भाजी वगैरे बनवतात. तुम्ही कशी करतात ते पण कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही जास्तीत जास्त माझे व्हिडिओ पाहतात पण चॅनेलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परत पुन्हा भेटूया आपण नवीन नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून सांगा. धन्यवाद.